Hi guys, welcome to my new vlog. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज मी खूप दिवसातनं व्लॉग बनवत आहे आणि आणि टाईम झाला आहे आता. आता कशा पुढे गेलं, हां आता वाजलेत अहो नऊ वाजून वीस मिनटे झालेत आणि अजून आंघोळ नाही केली, आंघोळ करायची. आणि आणि लाईट पण नाही, काय झाले काय नाही. आणि मम्मी काढते दळण आता बघा.
चाकू कुठे?
निघालं का? आणि बघा आबाळ पण आलंय,
ती
लाईट आली पण आता.
आली पण भरायचं ना.
झोपता बापा आता.
कसलं भेटते नाही का काय नाही, कसं
चांगली आहे अगं.
बाजरी बघ किती भारी आहे. बाजरी भारी किती आहे बघा, दळण सुद्धा करायला गरज नाही. बघू. कपडे पडायला लागले कसं काय
हंड्रेड पडली, मी आलो उचलू ना.
म्हणलं का?
चाललोय आता लपाछपी खेळायला बाहेर इकडं मराठी शाळेत.
ई आई निवड भांगार दोन्ही.
आता नको म्हणलंय ना.
ए आणि तुम्हाला ही शाळा दिसते ती मराठी आहे आमच्या गावातच.
तीन. अरे ओय थांबा थांबा.
मी काय तुम्ही खेळते खेळणार कसं अशा प्रकारे बरं राहून दे कवर मग आता. पाच दोन. जास्त
जास्त मेजर टीम.
ए चला की.
नमस्कारम जास्त टिरमयित्रम.
अरे नुसतं झाड तोडून बसायचं. खेळल वाईट परत असलं खेळणार नाही बाब्या.
जास्त मेजर.
लापुक लुपुक लापुक लुपुक लापुक लुपुक. अरे
आणि तो का तुझ्यावर राजी आलोय आता. आणि एक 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 आणि अरे
आणि वडाच ती नाही. कोणचं? हा ती.
चढाई येत नाही सगळीच झाड. आणि मी चाललोय आता मित्रांनो घरी फायनली. काय झालं, मला घरनं फोन आला की राशीनला जायचंय, आता जायचं चाललोच आहे. पहिला अजून एक डाव सुद्धा नाही झालं तर बरं बोलवलं घरी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे आपला ब्लॉगचा दुसरा दिवस चालू. आणि काल काय ब्लॉग मी एंड केला नाही कारण की लाईटच नव्हती. तुम्हाला पण मी माहीत सांगितलं होतं. लाईट आहे आता, चेक करून बघतो आली का. हे बघा आत नाही नाही हे नाही, लाईट अजून पण नाही आलेली. चेन लावायची. तर मित्रांनो अजून पण लाईट नाही आली, पण आली ती मागाशी, तेवढी चार्जिंग करून ठेवली. आणि काय म्हणलं ब्लॉग नाही एंड केलेलं कारण म्हणजे चार्जिंगच नव्हती मोबाईलला. तर आज पण मी ब्लॉग आता एंड नाही करणार, त्यापुढे पण आपला ब्लॉग आहे, तर फक्त बघत राहा. तर आता वाजलेत वाजलेत अकरा आणि आंघोळ बिंघोळ केली मागाशी. मित्रांनो मी चाललो रसना आणायला दुकानामध्ये. आता रस्ता किती वाढलाय, आता ऊन पण खूप झाले. चाललो रसना आणायला. तर रसनाच्या पुढे घेतल्यात पाच, बघा चाललो घरी. आणि हे पुढचं मंदिर दिसतंय ना, हे हे भैरोबाचं मंदिर आहे.
तर मित्रांनो, आता झालोय बाहेर जरा रसना पिऊन फिरायला. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
देशीचे भाव लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव एकदम कडक.